हाय फ्रेंड्स, कशा आहात? नक्कीच स्वस्थ आणि मस्त असाल. शीतल वर्ल्ड चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. पाहू शकता, हे माझ्या मैत्रिणीच्या घरचं हळदी कुंकू आहे. तिनं कशा पद्धतीने डेकोरेशन केलेलं आहे तेही दाखवायसाठी खास मी आवर्जून हा व्हिडिओ केलेला आहे. मला खूप आवडलं डेकोरेशन की मला राहवलं नाही, म्हणून मी एक छानसा व्हिडिओ करून घेतला आणि म्हटलं तुम्हालाही दाखवावा, तुम्हालाही आवडेल नक्कीच. आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघत आहात हे मला कमेंट करून सांगा. देवपूजा रोज या पद्धतीनेच असते तिची. किती प्रत्येक गोष्टीमध्ये हौस लागते, तशी तिला खूप हौस आहे डेकोरेशन करण्याची किंवा सगळं म्हणजे व्यवस्थित जिथले तिथं करायला आवडतं. एक हौस असल्याशिवाय पण ह्या गोष्टी होत नाहीत, तेव्हा करण्याची इच्छा पण लागते. किती सुंदर करते पहा ना, किती इतकं मला जर आवडलं ना, काय सांगू तुम्हाला, की मला राहवलंच नाही, म्हणून मी हा व्हिडिओ केलेला आहे. ही आहे ती माझी मैत्रीण, ती सुद्धा किती सुंदर छान आणि नटलेली सुद्धा आहे. जर तुम्ही शीतल वर्ल्ड चॅनलमध्ये जर नवीन असाल तर शीतल वर्ल्ड चॅनलला जाऊन लाईक सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचा बटनही दाबा आणि मला लाईक किंवा कमेंट करूनही सांगा की मी व्हिडिओ बनवते ते तर मला आवडतात की नाही आवडत, कुठं चुकत असेल तेही सांगा. मी थोडीशी नवीनच आहे या व्हिडिओमध्ये, आत्ताच माझा नवीन यूट्यूबचा चॅनेल आहे माझा, जास्त जुना नाही आहे, 6 महिने झालेले आहेत माझ्या व्हिडिओला. प्रयत्न करत आहे की छान छान तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा. सुंदर अशा हळदी कुंकू झालेले. या आहेत आशाताई इंगळे. तुम्हाला आधी पण मी एक व्हिडिओ टाकलेला होता हळदी कुंकाचा, भरारीच्या हळदी कुंकू, त्यांच्या त्या भरारी फाउंडेशनच्या आशाताई इंगळे म्हणून त्या होत्या. परत हे आम्ही सर्वजण याचा ग्रुप आहे हा, की आम्ही छान छान असं नवरात्रीसुद्धामध्ये आम्ही छान साड्या नेसून फोटोशूट केले होते, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. परत ही घर पाहू शकता किती सुंदर छान आणि मस्त डेकोरेशन केलेलं आहे घरसुद्धा, म्हणजे तिला आवड आहे. कसा वाटतोय माझा व्हिडिओ? आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा शीतल चॅनलवर जाऊन. आणि तुमचे मनापासून धन्यवाद. थोडासा लेट व्हिडिओ टाकत आहे, एडिटिंग करायला वेळ भेटला नाही, त्यामुळं मी हा व्हिडिओ लेट आलेला आहे. तरीही सर्वांनी पाहून घ्या आणि आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा शीतल चॅनलला. धन्यवाद.